श्रावण चालू झाला की नाही, आम्ही जातो भाकरगृह उपहारगृह ह्या ठिकाणी. तिथं का नाही घरगुती पद्धतीच्या सगळ्या गोष्टी तिथं अवेलेबल असतात. शुद्ध शाकाहारी मस्तपैकी घरगुती जेवण आणि मस्त असा नाश्ता त्या भाकरचा अप्रतिम. आम्ही तिथं गेलतो खास हेल्दी खाण्यासाठी, मस्तपैकी मटकीची आणि मुगाची भेळ खाण्यासाठी. आणि सोबत देतात ते मटकीचं आणि मुगाचं सूप. आ हा हा, विषयच not. Healthy food खायसाठी म्हणून का नाही मी तिथं गेलतो. सुंदर आणि अप्रतिम अशी का नाही मस्तपैकी मुगाची भेळ तिने केली होती बघा. आणि वरनं असं कांद्याचं आणि टोमॅटोचं गार्निश केलं होतं आणि गरम गरम मुगाचं सूप त्यांनी दिलं होतं. चला म्हटलं श्रावण चालू आहे, मस्त हेल्दी खाणं आपण तिथं खाऊया. मी आणि संदीप भाऊ तिथं गेलो होतो. एक मटकीची भेळ घेतली, एक मुगाची भेळ घेतली. एक नंबर होती. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. जिल्हा परिषदच्या करेक्ट समोर आहे. संदीप भाऊनं तिथं पराठा पण घेतला. पराठा पण एक नंबर होता. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. तुम्ही एकदा नक्की.